आषाढ एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी प्रिया तुमच्या या नवीन व्लॉगमध्ये तुम्हाला घेऊन चालले आहे चिमुकल्यांचं आषाढ एकादशी सेलिब्रेशन जे की स्कूलमध्ये करतात ते बघण्यासाठी. सो चला मग करूया एन्जॉय त्यांच्यासोबत आपणही लहान होऊन.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
आज सकाळीच आम्ही संभाजीनगरहून पुण्याला आलो आणि आल्याबरोबर मी प्रिष्काला आंघोळ घालून तयार केलं, कारण तिच्या स्कूलमध्ये होतं आज सेलिब्रेशन आणि ते आम्हाला मिस करायचं नव्हतं, कारण आपल्या संस्कृतीची ओळख, तिची जोपासना करणे म्हणजेच सगळ्यात मोठं शिक्षण असं आम्हाला वाटतं. प्रिष्काच्या स्कूलचा व्हिडिओही तिच्या चॅनलवरती मी अपलोड करते आहे, तो तुम्ही चेकआउट करा. हे दुसऱ्या स्कूलचं रिंगण इथे होणार आहे, कारण यांनी काढली होती पायी दिंडी. चला आपणही अनुभव घेऊया पायी दिंडीचा.
अगं सगळीकडे बंद झालंय, थांब ना, जाऊ ना आपण.
आता तू सकल जगांचा दाता, माऊली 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 हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केलेले बाल कलाकार इथं आपल्याला दिसत आहे.
थांबा ना, आधी चिप्स नका खाऊ, आता आधी फोटो काढून घ्या ना.
अगे थांब ना, होऊ दे ना, मग खात बस मग ऐक. खाली ठेव ना.
झालं आता किती फोटो घालते तू. नाही आता खाऊ दे मला, भूक लागली.
एक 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 हात खाली कर.
शाळेत बी शाळेत बी बोर केला, तुम्ही पण बोर करताय हो की नाही?
घे बाई, चल. दोन तीन फोटो पण काढू दे. उतर खाली, खाली उतर.
बोर झाला का त्या?
या धपा.
इकडे बघ, स्माईल कर बोलू.
चला आता आम्ही चाललो.
स्पिल्लो वाय स्माईल कर. माझं गोड बाळ ग, किती गोड आहे ग माझं सोनं. चला.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रिष्काचा व्हिडिओ सुद्धा तिच्या चॅनलला नक्की चेकआउट करा. प्रिष्काज वर्ल्ड व्लॉग म्हणून तिचं चॅनल आहे. So thank you for watching my whole video. मिलते नेक्स्ट व्हिडिओ में. बाय.